नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा तुमच्यासाठी अगदी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज मी तुम्हाला बीटची भाजी करून दाखवणार आहे. तर बरेच मुलं किंवा मोठे कुणालाच बीट आवडत नाही, पण बीट तर खायलाच पाहिजे, पण बीट खाल्ल्या जात नाही. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी त्याची करून खाऊ शकता. तर भाजी कशी बनवायची तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला मात्र पटकन सबस्क्राईब करा. तर चला तर आता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला तेल लागणार आहे. तर एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे आपल्याला. एक एक चमचा मी जिरे मोहरी टाकलेली आहे. तर जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये दोन ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे उभ्या कट करून. ह्या लवंगी मिरच्या होत्या म्हणून मी कमी घेतल्या आहे. जर तुम्हाला तुमच्या कमी तिखट असेल ना तर तुम्ही जास्त घ्या. आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर एक उभा कांदा असा उभा, जसा भाज्यांना आपण कसा कांदा कापतो अगदी तसा कापून घ्यायचा आहे. उभा कापायचा पण एकदम बारीक कापायचा आणि तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर परतून घ्यायचा आहे म्हणजे खूप जास्त शिजवायचा नाही आपल्याला, कारण तो नंतर भाजीमध्ये पण शिजणार आहे. तर फक्त आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा, फक्त मिनिटभर. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे कलरसाठी. तर एक मिनिटभर कांदा परतून घेतल्यानंतर खूप जास्त मसालेसुद्धा लागत नाही, म्हणजे खूप स्ट्रॉंगसुद्धा नाही. याला तुम्ही सॅलडसुद्धा म्हणू शकता. थोडीशी कच्ची ठेवली ना तर सॅलडसुद्धा होतं आणि शिजवली की भाजी तयार होते. तर याची तुम्ही 2 in 1 recipe बनवू शकता. तर बघा मी अशा प्रकारे बीट किसून घेतलेलं आहे, एकदम लांब लांब किसून घ्यायचं जाड किसणीने. आणि तुम्हाला जर बटाट्यासारखं करायचं असेल ना तर ते तुम्हाला बीट मात्र उकडून घ्यावं लागेल, पण ही एकदम झटपट होणार आहे. अगदी 5च मिनिटात ही भाजी शिजते, खूप वेळ लागत नाही. तर ज्यांना बीट आवडत नसेल आणि बीट जर खायलाच पाहिजे, आता चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि बीटचे तुम्ही काय काय बनवता, तर मी बीटची हलवा बनवलेला आहे, तर बीटचे लाडूसुद्धा बनवलेले आहे. तर त्याच्या रेसिपी मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहे, तिथे जाऊन ह्या सर्व माझ्या रेसिपी तुम्ही बघू शकता आणि याच्या लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर नक्कीच बघा. लाडू तर खूप छान होता. तर अशा प्रकारे हे वेगवेगळे असे बीट तुम्ही खात नसेल तर तुम्ही त्याच्या वेगवेगळे प्रकार बनवू शकता. बीटच्या पुऱ्यासुद्धा खूप सुंदर होतात. तर अशा प्रकारे आपल्याला आता भाजी 1 मिनिटभर परतवून घ्यायची आहे मीठ टाकल्यानंतर, आणि त्यानंतर झाकण देऊन फक्त 5 मिनिटं आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. खूप वेळ लागत नाही भाजी शिजायला.
तर आता बघा 5 मिनिटं आपले झालेले आहे. तर झाकण काढून बघूया. तर भाजी छान मऊ झालेली आहे. आता शेवटी यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही किती पटकन आपली बीटची भाजी तयार झालेली आहे. आणि मुलांना डब्याला देण्यासाठी सुद्धा तुम्ही अशी भाजी बनवू शकता किंवा सॅलेडमध्ये म्हणून तुम्ही अशी भाजी बनवू शकता, सॅलेडसुद्धा बनवू शकता. फक्त शिजवायचं, कमी शिजवायचं त्याला, म्हणजे फक्त एक काही सेकंदच आपल्याला त्याची वाफ काढायची, तर सॅलेडसुद्धा याचं होतं. तर अशा प्रकारे इथे मी ही बीटची भाजी तयार केली होती. आणि त्याच दिवशी मी इथे दुधीचा गरगट्टा केला होता, म्हणजे दुधीची घोटून अशी भाजी केली होती. तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा प्रकारे मी 2 भाज्या बनवल्या त्या दुपारच्या जेवणामध्ये. तर अशी एकच भाजी खायचा कंटाळा येतो ना, तर बऱ्याच वेळ आमच्याकडे डाळसुद्धा आवडत नाही. आणि आमची सूनबाई आता डिलिव्हरी झालेली आहे, तिच्यासाठी पातळ भाजी बनवायलाच लागते, म्हणून अशा प्रकारे मी 2 भाज्या रोज बनवते, एक पातळ भाजी आणि एक सुकी भाजी. तर रोज रोज काय काय बनवायचं, तर असं काहीतरी वेगळी आयडिया काढावं लागतात आणि अशा वेगवेगळ्या भाज्या बनवायला लागतात. त्याबरोबर काकडी का टोमॅटो अशा प्रकारे तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता खायला दुपारच्या जेवणात. आणि इथे मी याची चटणी बनवली होती आळशीची, तर ती सुद्धा इथे ताटात ठेवलेली आहे. आणि शेंगदाण्याची चटणी सुद्धा बनवलेली आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तिथे जाऊन चटण्यांचे खूप प्रकार टाकलेले आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. कढीपत्त्याची चटणी, आळशीची चटणी, अशा वेगवेगळे प्रकार, शेंगदाण्याची चटणी. तर अशा प्रकारे हे आपलं दुपारच्या जेवणाचं ताटही तयार झालेलं आहे. तर हे जेवण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि अशाच एका नवीन पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह भेटू, अशाच नवनवीन रेसिपीसह. तर चला आता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.